स्वातंत्र्य दिनानिमित्त AHB times या डिजिटल दैनिकाचा 32 पानी विशेषांक प्रकाशित होत आहे. या विशेषांकात जाहिरात दिल्यास जाहिरातदारांना अँटी रेडिएशन मोबाईल चीफ मोफत देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे ही जाहिरात नाशिक लोकशाही न्यूज TV चॅनलवर देखील प्रदर्शित केली जाणार आहे. AHB times हे समाजातील चालू घडामोडी, उपक्रम तसेच शासनाच्या धोरणांवर प्रकाश टाकणारे एक सशक्त डिजिटल व्यासपीठ आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ही ऑफर जाहिरातदारांसाठी लाभदायक ठरणार आहे. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा 9822592540. या उपक्रमाबाबतची माहिती डॉक्टर अजित बागमार यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
आज जाहिरात केल्याशिवाय, प्रचार केल्याशिवाय कुठला व्यवसाय असेल, राजकारण असेल, निवडणुका असेल, कुठले कार्य असो, प्रचार केल्याशिवाय शक्य नाही. त्याकरता महाराष्ट्रातले पहिले दैनिक, डिजिटल दैनिक ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने चांगलं प्रसारित होत आहे. पहिलं दैनिक असल्यामुळे या दैनिकाचं महत्त्व आहे. 15 ऑगस्टचा स्वातंत्र्य विशेषांकाकरता एक विशेष योजना आपल्या जाहिरातदारांकरता आपण ठेवलेली आहे. आपली एक जाहिरात दिल्यानंतर 32 पानी महाराष्ट्रातले स्वातंत्र्य वीरांचं एक 32 पानी पुस्तिका डिजिटल दैनिक AHB time डिजिटलमध्ये आणि दैनिक लोकशाही न्यूज चॅनल या चॅनलवर तीच जाहिरात व्हॉइस स्पेशलवर दाखवली जाणार आहे. एकाच जाहिरातीत तीन फायदे असणार. त्याचपेक्षा जे जे जाहिरात देतील त्या प्रत्येक जाहिरातदारांना अँटी रेडिएशन मोबाईलची 2100 रुपयाची ही मोफत दिली जाणार आहे. या संधीचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा आहे आणि आपल्या ह्या नाविन्यपूर्ण डिजिटल अंकास आपण प्रतिसाद देऊन पर्यावरण करता सहकार्य पण करायचे. अशा ह्या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाकरता आपण डिजिटल दैनिकाकरता जाहिरात द्यावी. जाहिरातीचा आपणही आपला फायदा घ्यावा. आपला व्यवसाय वाढण्याकरता या HB channel, दैनिक लोकशाही न्यूज चॅनलचा आपल्याला फायदा होणार आहे. धन्यवाद.